Hello everyone, good afternoon. मित्रांनो, आता आपण हा जो आपले पूर्वीचे जे काही आम्ही रो बंगलो बनवले लोहगाव वाघोली रोडच्या वॉकिंग डिस्टन्सला, जे आपण पूर्वी जे बंगलो बनवले मित्रांनो, त्याचं मी आज तुम्हाला फक्त एक डेमो दाखवतो. बघा कसे बंगलो आम्ही बनवत होतो. तर या साईडला आम्ही कमीत कमी सोळा बंगलो बनवले मित्रांनो. आता हा व्हिडिओ देण्यामागचा उद्देश हाच आहे की कशा प्रकारे हे जे एवढे लोक आहे हे राहतात बघा, यांचे चिल्ड्रन्स आहे लहान लहान. एक प्रकारे आम्ही असा डांबरी रोड बनवला. या साईडला आम्ही असे बरेच क्लायंट डिलिंग केले. आता हे जे गृहस्थ येतात हे साहेब, हे जाधव म्हणून साहेब आहे, तर यांना तुम्ही आमचा रिव्ह्यू विचारू शकता. नमस्कार जाधव साहेब. तर काय आपलं काय म्हणणं सर रो हाऊसेस वगैरेसाठी केलेलं आहे? त्यांचं ॲस्टर विला आहे यांचे, व या साईडला हे माउंट पॅट्रिक हायस्कूलच्या या शिक्षिका आहे. तर या साईडला अशा बरेच आपण पूर्वी प्रोजेक्ट्स बनवले मित्रांनो. तर यामध्ये हे काही class one class two officers air एअरफोर्सचे, तर यांनी असे असंख्य लोकांनी आपल्याकडे बुकिंग घेतले मित्रांनो. बघा हे I T engineers आहे. या साईडला बघा आपण हे असे प्रोजेक्ट्स बनवले. तर तुम्हीसुद्धा या व आपल्या बंगलोचे स्वप्न पूर्ण करा. बंगलो म्हणजे हे फ्लॅट नव्हे. बघा यांनी असे सुंदर व छान अशा आपण यांना स्टेनलेस स्टीलच्या रेलिंग, त्यानंतर टफन ग्लास वगैरे करून दिले मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा फ्लॅटला जर कंटाळले असाल तर असे तुम्ही आपल्या स्वतःच्या घराचे मालक व्हा, म्हणजे तुमचा याच्यावर स्वतंत्र सातबारा होणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. हा फ्लॅट नव्हे, तुम्हाला वारंवार सांगतोय. तर असे आपले हे स्वप्न टुमदार अशा बंगलोचे पूर्ण करा बघा मित्रांनो. Thank you. Hello everyone. तर मित्रांनो, हा सुद्धा आपण पूर्वीचा जो रो बंगलो बनवला, हा आपण three B H K bungalow होता. हा माउंट पॅट्रिक हायस्कूल जे आहे पुण्यातील नामवंत, तेथील पिंटू म्हणून हे सभ्यगृहस्थ यांनी आपल्याकडनं बुकिंग घेतलं मित्रांनो. बघा या साईडला त्यांनी डेकोरेशन फार स्टँडर्ड केलं आहे. तर त्यांना हा किचन वगैरे त्यांनी हाय स्टँडर्ड आपण त्यांना बनवून दिले पूर्वी, हे सुद्धा दोन तीन वर्षापूर्वीचे. तर तुम्हाला एक खास कल्पना यावी यासाठी आता हे पिंटू सर पण आपल्याशी बोल. सर जी, आपको कैसा लगा है रो हाउस लेके?
हाँ, बहुत बढ़िया। And
Sit down sir please. But
yes, actually ऐसा सोचा नहीं था कि इतना बढ़िया बनेगा। अ, पहले कुछ ऐसे ऐसे कुछ ऐसे डाउटफुल थे, लेकिन जैसे जैसे सब लोग आते हैं डाउटफुल, लेकिन जब इधर आने के बाद में कंस्ट्रक्शन क्वालिटी, मटेरियल या फिर लोग जो है रहते हैं काम पीसफुल, और ना अ, ऐसे और ऐसे कुछ कंजेस्टेड नहीं है।
right
एंड हाँ हाँ, it's a great feeling, it's a great feeling, peaceful.
ग्रेट फीलिंग हो रहा है आपको, ग्रेट फीलिंग हो रहा है ना बंगलों में रहने जैसा? हाँ,
और कुछ अपने काम में हम लोग अ, एकदम व्यस्त रह के एकदम शांति समाधान से रह सकते हैं। और अ, बड़ी बात है कि यहाँ पे लोग जो एनवायरनमेंट है, लिखे पढ़े हैं, समझदार हैं और बहुत humane. So I like this place very much. It's quite pleasant and the environment around is you know what you can say, breezy and nice. And that's and we do have here uh, you know other infrastructure like you know shops and we have clinics. तो थोड़ा दूर जाने के बाद हम लोग को सब सुविधा मिल जाती है यहाँ पे।
प्ले ग्राउंड्स वगैरह टोटल है, मार्केट है ना नज़दीक है।
यस, यहाँ पे
तो सर जी अगर मोस्टली क्लाइंट मुझे बोल रहे हैं कि सर जी यहाँ पे गवर्नमेंट का लोन नहीं हो रहा है, ये इशू कर रहे हैं, लेकिन इसमें क्या आपको क्या लग रहा है, आपने भी फाइनेंस का लोन लिया है, कुछ प्रॉब्लम है क्या आपको?
नहीं, ऐसे तो मिल जाता है। प्रोसेसिंग में जो है वो अपने अपना इंडिविजुअल, हाँ, प्रेफरेंसेस है अपने अपने जो भी।
हाँ, कन्वर्ट हो सकता हो नेशनलिस्ट में, है ना? हाँ,
और जब प्रोसेस जब होता है तो वो बैंक भी अपनी तरफ से देखता है, हम लोग भी अपनी तरफ से देखते हैं।
और कॉस्ट भी कम है
बाद में हाँ, कॉस्ट भी ऐसे अ, कम है।
रो हाउसेस का।
हाँ, रोज इसके लिए।
हाँ, तो बस सर मुझे इतना ही बोलना था। तो मोस्टली मैंने मोस्टली क्लाइंट को अभी बता रहा हूँ मैं कि अभी इसके बाद में ऐसा बंगलो मिलेंगे नहीं है लोगों को, है ना? इसका सात बारह हुआ है ना आपका खुद का?
हाँ हाँ हाँ, हो गया है।
हाँ,
और इसके बाद क्या है, स्पेस जल्दी जल्दी ऑक्यूपाई होते जा रहा है, ऑक्यूपाई हो रहा है।
ऑक्यूपाइज हो रहा है, वही मैं पब्लिक को बोल रहा हूँ बार बार।
और जैसे ही हम लोग ऐसे ट्राई करते हैं जितने जल्दी हो सके तो ऐसे ऑक्यूपाई करके अपना ये आप प्रॉपर्टी में इन्वेस्टमेंट कर सकते हैं और बहुत लाभदायक होगा।
Thank you sir.
या।
तर बघा मित्रांनो, आता हे यापुढे यांचं इंग्लिशमध्ये बोलणं एवढंच आहे, यापुढे तुम्हाला या ठिकाणी बंगलो सिस्टमसुद्धा मिळणार नाही. याचा स्वतंत्र सातबारा झालेला आहे. तरी तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. माझा नोट नोट करा number nine three five nine double two five six zero seven, त्र्याण्णव एकोणसाठ बावीस छप्पन झिरो सात. Thank you sir. Hello everyone. तर मित्रांनो गुड इव्हिनिंग. तर आपण आता हा सुद्धा एक प्रोजेक्ट आहे बघा आपला जवळचा. आता तुम्ही जो रिव्ह्यू बघितला मित्रांनो, ते पुण्यातील नामवंत संस्थेतील.